मधल्या लिननमध्ये आहेत पैठणी साडी.
अच्छा, खादीमध्ये, लिलनमध्ये. ओके, ही कोणती आहे?
ही पैठणी साडीमध्ये हो.
पैठणीमध्ये. ओके,
आठ ते टसर सिल्कमध्ये येतं.
टसर सिल्क.
हो, सॉफ्ट सिल्कमध्ये
ओके, तर मित्रांनो टसर सिल्क आहे. हो. आणि फॅब्रिक.
बसणार आहे डबल एक्सेल टॉप.
ओके, तर मित्रांनो तीनशे पंच्याहत्तरला आहे, पण तुम्हाला तीनशे रुपयाला मिळणार आहे. बाटिकमध्ये पण गाऊन मिळणार आहे.
गुजरीमध्ये येणार असेल.
गुजरी.
हां, गुजरी प्रिंट आहे.
तर मित्रांनो, अच्छा, तर मित्रांनो गुजरी प्रिंट. अच्छा, काश्मीर टॉप
त्याच्यात त्याच्यात शॉर्ट टॉप, लॉंग टॉप सगळे भेटणार तुम्हाला. प्युअर कॉटन.
प्युअर कॉटनमध्ये पण आहे डेली यूजसाठी. आणि प्रिंट आहे ना?
हे प्रिंट येतो, खास उन्हाळ्यासाठी आणलेला आहे तंदूर प्रिंट.
ओके. अच्छा, तर मित्र बाटिकमध्ये आहे. किती भारी दिसते. पूर्ण लुक दाखवतो तुम्हाला. साडेपाचशे रुपयाला.
ती आहे महाराष्ट्रीयन साडी.
आणि बघा इरकली साडी, हे बघा, आणि फॅब्रिक पण छान आहे.
तो कलर.
हॅलो अँड नमस्कार मित्रांनो, कशा आहात सगळे? मजेत ना? I hope मित्रांनो तुम्ही सगळे मजेत असणार. तर मित्रांनो मी संजय तुमचं स्वागत करतो माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आता मी आलो आहे ओल्ड पनवेलमध्ये. येथे ना मित्रांनो हातमाग आणि यंत्रमाग कापडांचे भव्य विक्री आणि प्रदर्शन सुरू आहे. तर मित्रांनो या एक्झिबिशनमध्ये ना कोणकोणते स्टॉल पाहायला मिळणार आहे, कोणकोणते कापड इथे अवेलेबल आहे, संपूर्ण माहितीने तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. तर व्हिडिओने शेवटपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि ॲड्रेस वगैरे सर्व काही पुढे मी ना व्हिडिओमध्ये देणारच आहे. तर व्हिडिओ ना पूर्ण बघा, नक्की तुम्हाला आवडेल. आणि व्हिडिओ आवडला तर चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा. आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मग टाईम न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो बघा, हे ना गोखले सभागृह आहे, मंगल कार्यालय. बरोबर त्याच्या खालीच ना ग्राउंड फ्लोअरलाच आहे ना हातमाग यंत्रमाग कापडाचे भव्य विक्री आणि प्रदर्शन सुरू आहे. आणि बरोबर त्यासमोर बघा राष्ट्रपिता महात्मा गांधी उद्यान आहे, पनवेल महानगरपालिका. या साईडला आहे पनवेल महानगरपालिका. चला मग मित्रांनो आता आतमध्ये जाऊया. आणि मित्रांनो याची शेवट तारीख आहे ना सहा एप्रिल दोन हजार पंचवीस आहे आणि सकाळी दहा ते रात्री नऊ वाजेपर्यंत इथे एक्झिबिशन सुरू असणार आहे. आणि बघा हा मित्रांनो त्यांचा बॅनर आहे, त्याच्यावरती लिहिलं पण आहे कोणकोणत्या वस्तूने आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे. म्हणजे कापड वगैरे, सोलापुरी कॉटन साडी, इलकरी साडी, मदुराई साडी, कॉटन ड्रेस वगैरे, मटेरियल वगैरे, ladies top, gown, khadi shirt, khadi kurti, handbags वगैरे. आणि बघा इथे टॉवेल वगैरे पाहिजे ते सर्व आणि चादरी वगैरे सर्व काही तुम्हाला इथे मिळणार आहे. पूर्ण हँडमेड असणार आहे, हँडलूमच्या वस्तू आपल्याला इथं पाहायला मिळणार आहे. तर चला मग आतमध्ये जाऊया आणि एक एक स्टॉल आहे ना आपण कव्हर करूया. तर मित्र हा पहिला स्टॉल आहे, तर आपण हा कव्हर करूया. इथे बघा साड्या वगैरे पाहायला मिळणार आहे. नमस्कार दादा, दादा आपल्या स्टॉलला काय पाहायला मिळणार आहे?
कॉटनच्या साड्या. नमस्कार दादा. कॉटनच्या साड्या, सिल्क साड्या आहेत, खादी आहे.
कॉटनच्या साड्या आणि सिल्क साड्या.
हो, खादीमधल्या आहे, लिननमध्ये आहेत पैठणी साडी.
ओके, अच्छा, खादीमध्ये, लिलनमध्ये. ओके, ही कोणती आहे?
ही पैठणी साडीमध्ये हो.
पैठणीमध्ये. ओके,
आठ मोराची पैठणी आहे.
अच्छा, आठ मोरची डिझाईन.
सिंगल पदर. हो, सिंगल पदरची असते ही.
ओके ओके, सिंगल पदरची.
हो, हे बत्तीसशे पन्नास, डिस्काउंट पंचवीसशेला आहे.
हिची काय प्राईस असणार आहे? पंचवीसशेला. ओके, तर मित्रांनो बत्तीसशे रुपये सांगतात ते, वीस पर्सेंट डिस्काउंट मिळणार आहे, तर पंचवीसशे रुपयाला आपल्याला मिळणार आहे.
हे कोसा सिल्कमध्ये येतं.
टसर सिल्क.
हो, सॉफ्ट सिल्कमध्ये येते.
ओके, तर मित्रांनो टसर सिल्क आहे हो. आणि फॅब्रिक पण भारी आहे.
हे हँडवर्क आहे पूर्ण धाग्याने वर्क केलेलं आहे.
हँडवर्क आहे.
हो, हे प्रिंट नाही आहे, पूर्ण विविंग असते.
ओके, अच्छा विविंग. ओके, हिची काय प्राईस असणार आहे?
हे same price.
Same price. Okay, तर मित्रांनो बत्तीसशे रुपयाला असणार आहे, पण आपल्याला ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट मिळून पंचवीसशे रुपयाला आपल्याला मिळणार आहे.
पटोला खादी
हे बघा, पटोला खादी पण आहे इथं.
बाराशे डिस्काउंटमध्ये पंधराशेला असेल.
ओके,
हे हँडमेड आहे.
बाराशे रुपयाला येईल ना? ओके, तर मित्रांनो पंधराशे रुपये आणि डिस्काउंट मिळून आपल्याला बाराशे रुपयाला मिळणार आहे. ह्याच्यामध्ये किती कलर अवेलेबल आहे आपल्याकडे?
हे भरपूर कलर, वीस ते पंचवीस कलर.
अच्छा, वीस ते पंचवीस कलर मिळणार आहे. तर मित्रांनो बघा वीस ते पंचवीस कलर आहे तिथे ठेवलेले आहे.
स्टार्टिंग साडी तीनशे रुपयापासून चालू आहे.
अच्छा, स्टार्टिंग तीनशे रुपये. ओके, ही कोणती आहे?
आफ्टर डिस्काउंट तीनशे. ही कॉटन प्रिंटेड साडी उन्हात वापरायला वगैरे चालेल साडी.
अच्छा, कॉटन प्रिंटेड. तर मित्रा कॉ ओके, तर मित्रा डेली यूजसाठी तुम्ही यूज करू शकता. प्रिंटेड साड्या बघा, त्याच्यामध्ये कलर ऑप्शन खूप सारे दाखवतो तुम्हाला. हे बघा, या सगळ्यांवरती ना प्रिंट वेगवेगळी आहे आणि कलर पण खूप अवेलेबल आहे त्यांच्याकडे, पाहू शकता.
हा, वेगळे प्रिंट असते.
आणि बघा इथे डिस्प्लेला पण खूप साऱ्या साड्या लावलेल्या आहेत त्यांनी, बघा पाहू शकता. आणि या साडीची प्राईस काय फर्स्टवाली?
ठीक, बावीसशे पन्नास डिस्काउंटमध्ये अठराशेला आहे.
हो, ओके, तर मित्र अठराशे रुपयाला मिळणार आहे. बावीसशे रुपयाला सांगतात पण अठराशे रुपयाला मिळणार, म्हणजे ट्वेंटी पर्सेंट डिस्काउंट.
खादी वर्क, खाता वर्कमध्ये येते.
काय बोलता?
खाता वर्क
हे बघा अशा प्रकारे असणार आहे. बघा, काय भारी दिसते साडी. आणि जी प्राईस काय असणार आहे?
पंचवीसशे.
पंचवीसशे रुपये. ओके, तर मित्र पंचवीसशे रुपये असणार आहे डिस्काउंट.
काय तीनशे, पाचशे, सातशे, आठशे पासून रेंज आहे.
तर मित्र तीनशे रुपयापासून आहे ना तीन हजारपर्यंत ना, तीन हजारपर्यंतच्या रेंजमध्ये तुम्हाला इथे साड्या पाहायला मिळणार आहे.
हो, तीन
आणखी काय काय आपल्याकडं?
एक टॉपचा पीस आहे, ड्रेस मटेरियल आहे.
अच्छा, ड्रेस मटेरियल पण इथं. तर मित्र इथे ना बाजूला त्यांच्याकडे त्या स्टॉलवरती ना ड्रेस मटेरियल पण पाहायला मिळणार आहे.
हे पटोला खादी येते,
हे बघा पटोला खादी आहे. टू पीस आहे, थ्री पीस आहे?
मधुबनी Three piece आहे.
Three piece set. Okay, आणि प्राईस काय असणार आहे?
हे आफ्टर डिस्काउंट बाराशे रुपये.
ओके, तर मित्र आफ्टर डिस्काउंट आहे ना बाराशे रुपये असणार आहे.
हे मधुबनी ड्रेस.
मधुबन.
हां, मधुबनी हे प्रिंट असते ना, मधुबनी प्रिंट म्हणतो त्याला.
ओके, तर मित्र प्रिंट आहे ना मधुबनी प्रिंट म्हणतात.
हे सगळं थ्री पीस बाटिकमध्ये येते.
बघा सगळे, हे बघा बाटिकमध्ये आहे. सेम प्राईस आहे ना तिघांची का वेगवेगळी?
सेम प्राईस आहे, सेम
ओके, तर मित्र सेम प्राईस आहे.
वारली प्रिंट आहे.
आणि बघा वारली प्रिंट पण आहे. बघा खूप सुंदर आणि कलर पण भारी आहे.
पटोला सिल्क
आणि बघा पटोला सिल्क.
प्राईस टॅग पण आहे आपला.
ओके, बघा प्राईस टॅग पण आहे त्याच्यावरती. आणि त्याच्यामध्ये कलर ऑप्शन त्यांच्याकडे खूप सारे अवेलेबल आहे, पाहू शकता. बघा हे बघा, पूर्ण दाखवतो तुम्हाला. हे बघा कलर ऑप्शन आहे त्यांच्याकडे. आणि प्रिंटेड आहे ना हे सगळं?
हां, हे सगळं बाटिक आहे, मधुबनी आहे, वारली आहे, कॉटन आहे.
ओके, तर बघा मधुबनीमध्ये पण आहे ना खूप सारे ऑप्शन आहे त्यांच्याकडे.
ही इरकली साडी आहे ते महाराष्ट्रीयन साडी.
आणि बघा इरकली साडी, हे बघा आणि फॅब्रिक पण छान आहे.
तो पदर पदर.
ओके, कोणता पदर?
टोप पदर म्हणते त्याला.
टोप पदर.
हा, टोप पदर.
ओके, हिची काय प्राईस असणार आहे?
पंधराशे, डिस्काउंटमध्ये बाराशे.
ओके, त्यामुळे पंधराशे रुपये सांगताय, डिस्काउंटसोबत आहे ना बाराशे रुपयाला आपल्याला मिळणार आहे. आणि त्याच्यामध्ये बघा, त्यांच्याकडे कलर ऑप्शन अवेलेबल आहे. बघा, समोरच ठेवले त्यांनी, पाहू शकता. पूर्ण स्टॉक आहे त्यांच्याकडे. बघा, हा एक स्टॉल आहे, तो पण आपण कव्हर करूया. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, आपल्या स्टॉलला काय पाहायला मिळणार आहे?
शॉर्ट कुर्ती, लॉंग कुर्ती, गाऊन.
ओके, त्यांची प्राईस वगैरे काय?
हां, प्राईस प्राईज तीनशे पंच्याहत्तरची तीनशे, तीनशेपासून स्टार्ट आहे.
प्राईस काय असणार शॉर्ट कुर्तीची? तीनशेपासून स्टार्टिंग प्राईस आहे. ओके, आणि लॉंग?
हां, स्टार्टिंग प्राईस. लॉंगच लॉंग, शॉर्ट पण तीनशेपासून स्टार्ट.
लॉंगची आणि शॉर्टची? अच्छा, तीनशे, दोघांची सेमच प्राईस.
हां हां गाऊन पण तीनशेपासून स्टार्ट, तीनशे पंच्याहत्तर, तीनशे, तीनशे, साडेतीनशे, चारशे, साडेचारशे असं प्रकार आहेत.
आणि गाऊन कसे असणार? अच्छा, तीनशेपासून. ओके ओके, दाखवता मला एक दोन पीस.
हां, दाखवतो ना. टॉप बघा, डबल एक्सेल टॉप आहे हे.
ते डबल एक्सेल टॉप.
हां, हे तीनशे पंच्याहत्तरचे तीनशेला बसणार आहे डबल एक्सेल टॉप.
ओके, तर तीनशे पंच्याहत्तरला आहे, पण तुम्हाला तीनशे रुपयाला मिळणार आहे.
हां, हे डबल एक्सेल,
हे बघा, डबल एक्सेल आहे.
M L X L double X L triple X L four X L पण
ओके, फोर एक्सेलपर्यंत मिळणार आहे साईज.
एम पासून फोर एक्सेल पर्यंत भेटणार आहे, प्युअर कॉटनचा.
ओके, मिळणार आहे. प्युअर कॉटनचा आहे आणि त्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन त्यांच्याकडे अवेलेबल आहे.
आणि भरपूर ऑप्शन
हो, कलर ऑप्शन पाहू शकता, खूप सारे कलर ऑप्शन आहे त्यांच्याकडे.
हे बघा, फुल भरपूर ऑप्शन्स, ऑप्शन खूप आहेत असे कलर डिझाईन्स.
पुन्हा आता मित्र, कलर डिझाईनचा पूर्ण स्टॉक आहे त्यांच्याकडे, हे बघा, पाहू शकता.
हां,
आणि गाऊन आणि गाऊन कसे?
मॅन्युफॅक्चर आपलं पूर्ण आपण बनवतो.
ओके, दाखवतो ते पण.
गाऊन तीनशे, साडेतीनशे, चारशे. हां, इकडे गाऊन
तर मित्र, इथं गाऊन पण आहे, हे बघ, ते पण दाखवतो दादा. तीनशे रुपयापासून स्टार्टिंग प्राईस असणार आहे गाऊनची. आणि बघ, प्रिंटेड आहे ना?
असे हा प्रिंटेड आहे.
ओके
याच्यात तुम्हाला भरपूर कलर्स, भरपूर डिझाईन भेटणार.
ओके,
पुष्कळ कलर्स आहे, पूर्ण स्टॉक आहे.
आणि याच्यामध्ये साईज साईज वेगवेगळी असते का?
फ्री साईज असतो आमच्याकडं.
फ्री साईज असतो. ओके ओके, फ्री साईज.
हां, साईज फ्री येणार गाऊनमध्ये.
ओके, तर मित्र, गाऊनमध्ये तुम्हाला फ्री साईज मिळणार आहे.
हां, बाटिकमध्ये पाहिजे, बाटिकमध्ये भेटणार आहे सर.
आणि बघा, अच्छा, बाटिकमध्ये पण आहे. तर मित्र बघा, बाटिक बघा, बाटिकमध्ये पण तुम्हाला आहे ना, बाटिकमध्ये पण गाऊन मिळणार आहे.
बाटिक आहे, प्रिंटेड आहे आणि बटनवाला आहे. गुजरीमध्ये येणार असे.
गुजरी.
हां, गुजरी प्रिंट.
तर मित्र, अच्छा, तर मित्र, गुजरी प्रिंट.
हां,
आणि बघा, ही एम्ब्रॉयडरी.
हे बटनवाले आहेत सगळे.
अच्छा, बटनवाले.
हां,
हे बघा, एम्ब्रॉयडरीची डिझाईन आहे आणि बटन आहे विथ.
आणि शॉर्ट टॉप सगळे.
आणि बघा, हे शॉर्ट टॉप आहे.
हे short top M L L X L double X L.
हे बघा, हे बघा, Double XL साईजपर्यंत आहे. बघा, लिहिलं पण तिथं.
हां,
आणि त्याच्यामध्ये पण बघा, कलर ऑप्शन त्यांच्याकडे खूप आहे.
आणि कलर भरपूर आहे, कलर ऑप्शन.
आणि बघा, हे तर मित्र, वारली प्रिंटमध्ये पण आहे, तर शॉर्ट शॉर्ट टॉप मिळणार आहे.
हां,
हे बघा, हे पण वारली प्रिंटमध्येच आहे.
आणि हां, हे वारलेमध्ये umbrella top, umbrella
Umbrella top. तर मित्र बघा, अम्ब्रेला टॉप आहे, हे बघा, पाहू शकता. ह्याची काय प्राईस असणार आहे?
हे सातशे पन्नासचे सहाशेला, सहाशे पंचवीसचे पाचशेला, असे दोन प्राईज आहेत त्याला, पाचशे आणि सहाशे.
हो, अच्छा, दोन प्राईज असणार. ओके, तर पाचशे आणि सहाशे असे दोन प्राईजमध्ये असणार आहे.
हां, पाचशे आणि सहाशे दोन प्राईज आहेत त्याचा.
ओके,
त्याच्यात पण कलर ऑप्शन तर खूप आहेत.
अच्छा, हे ऑप्शन आहे का सगळं?
हां, हे सगळं ऑप्शन आहे, सगळं ऑप्शन पूर्ण आहे, हे सगळं ऑप्शन.
ओके, तर मित्र हे कलर ऑप्शन त्यांच्याकडे ठेवलेले आहे. बघा, अशा प्रकारे असणार आहे. जेव्हा पाहू शकता.
आणि हा कोणता आहे?
ते फॅन्सीमध्ये.
अच्छा, फॅन्सीमध्ये टॉप आहे का?
हा top, fancy top.
Okay, full size आहे?
नाही, हे एल, एक्सेल.
अच्छा, एल एक्सेलमध्ये. ओके.
असे टॉप.
ओके, तर मित्रांनो फॅन्सीमध्ये आहे. पाहू शकता.
फॅन्सीमध्ये.
पुन्हा लुक दाखवतो बघा तुम्हाला.
सिल्कमध्ये, सिल्कमध्ये हा अस्तर सगळं येणार आहे.
अच्छा, अस्तर सकट येणार आहे.
अस्तर सगळं सिल्कमध्ये येणार आहे.
ओके, तर मित्रांनो आतमध्ये अस्तर पण आहे.
हां,
त्याची काय प्राईस असणार आहे?
हे सातशे पन्नासची सहाशेला बसणार.
ओके, तर म्हणजे सातशे पन्नासला सांगतात ते, बरं, सहाशे रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. बघा.
हे काश्मीरी टॉप. त्याच्यात त्याच्यात शॉर्ट टॉप, लॉंग टॉप सगळं भेटणार तुम्हाला.
अच्छा, काश्मीर टॉप. ओके, तर मित्रांनो याच्यामध्ये शॉर्ट टॉप आणि लॉंग टॉप पण मिळणार आहे.
हा कलर कॉम्बिनेशन खूप येणार तुम्हाला याच्यात.
अच्छा, कलर कॉम्बिनेशन खूप मिळणार आहे त्यामध्ये.
भरपूर.
ओके,
याच्यात पण तुम्हाला या M L X L double X L triple X L सगळं साईज भेटणार तुम्हाला याच्यात सेटमध्ये.
अच्छा, सगळी साईज मिळणार. ओके, टू पीस थ्री पीसचा सेट आहे तो.
टू पीस पण तयार आहे, थ्री पीस पण आहेत.
ओके, तर मित्रांनो टू पीसचा पण सेट मिळणार आहे आणि थ्री पीसचा सेट पण मिळणार आहे.
पॅन्ट.
हा टू पीसचा आहे ना?
हे टू पीसचं पॅन्ट पॅन्ट आणि हे टॉप.
ओके ओके, तर मित्रांनो टू पीसचा सेट आहे. बघा, ही पॅन्ट आहे आणि तो टॉप आहे.
कॉटन, प्युअर कॉटन, मिक्सवाला नाही पॅटर्न, टू प्युअर कॉटन.
ओके, तर मित्रांनो प्युअर कॉटनमध्ये पाहू शकता. आणि बघा, हे पण किती भारी दिसते. यांची काय प्राईस असणार आहे?
हे पण सहाशे, सातशे, आठशे डिस्काउंट जाऊन.
अच्छा, सहाशे, सातशे, आठशे रुपये डिस्काउंटसोबत.
हां.
ओके, बघा, तर पुढच्या स्टॉलला पण आपल्याला साड्या पाहायला मिळणार आहे. दादा, आपल्याकडे कोणकोणत्या साड्या पाहायला मिळणार आहे?
आपल्या सगळ्या सगळ्या कॉटन काठपदर, मसराईज, इरकली, धारवाड वगैरे असं.
ओके,
हे असं कलमकारी टॉपसाठी कापड पण भेटतो. टॉपसाठी कापड आहे हे.
कापड पण मिळणार आहे टॉपसाठी.
असं याच्यात मल मलमध्ये साडी येतो, खास उन्हाळ्यासाठी असतो, प्युअर कॉटनमध्ये.
ओके, मल कॉटनमध्ये. तर मित्रांनो मल कॉटनमध्ये बघा, उन्हाळ्यासाठी ना साडी पण इथे अवेलेबल आहे.
हो, खास उन्हाळ्यासाठी.
आणि याच्यामध्ये किती कलर मिळणार आहे?
प्रत्येकामध्ये चार, एक डिझाईनमध्ये चार कलर येणार, असं चार चार पाच डिझाईन येणार.
अच्छा, एक डिझाईनमध्ये चार चार कलर.
प्रत्येक डिझाईनमध्ये चार पाच कलर येणार.
ओके, तर ओके, चार पाच कलर येणार.
त्याच्यावर हा एक येतो असं प्युअर कॉटन, डेली यूजसाठी वगैरे प्युअर कॉटन येतो.
ओके, प्युअर कॉटनमध्ये पण आहे डेली यूजसाठी. आणि प्रिंट आहे ना?
हे प्रिंट येतो, ब्लॉक प्रिंट असतो, जाणार नाही काही नाही, हँडमेड असतो, क्वालिटी वगैरे चांगला असतो.
ओके, अच्छा, ब्लॉक प्रिंट. ओके ओके तर मित्रांनो ॲज it is जसं आहे ना तसंच राहणार आहे, कलर वगैरे जाणार नाही.
हो, तसं काही होणार, पाण्यात धुतल्यावर सॉफ्ट होतो, सॉफ्ट होणार डेली यूजसाठी.
ओके, पाण्यात धुतल्यावरती सॉफ्ट होईल. ओके, तर मित्रांनो पाण्यामध्ये धुतली ना साडी तर आणखी सॉफ्ट होईल ती.
हे पटोलामध्ये येतो,
आणि ही कोणती?
हे पटोलामध्ये प्रिंट येतो, प्रिंट येतो, हे प्युअर कॉटन येतो.
अच्छा, पटोलामध्ये प्रिंट. ओके, हिची काय प्राईस असणार?
सहा हे अकराशे पंचवीस आहे, डिस्काउंट नऊशेपर्यंत येतो.
अकराशे पंचवीस. आणि ही वाली किती साडी?
ही बाराशे पन्नास आहे, डिस्काउंट वन एक हजारपर्यंत येतो.
ओके, तर मित्र एक हजारपर्यंत येणार डिस्काउंटसोबत.
हम्म, याच्यात एक बाटिकमध्ये पण येतो.
हा.
हे एकदम खास उन्हाळ्यासाठी आणलेलं आहे कंदील प्रिंट,
अच्छा, तर मित्र बाटिकमध्ये आहे. किती भारी दिसते, कलर कॉम्बिनेशन बघू शकता, खूप भारी वाटते.
एकदम कलर कॉम्बिनेशन. हे हे बाराशे पन्नास आहे, एक हजारपर्यंत येतो, प्युअर कॉटनमध्ये येतो, प्रिंटमध्ये येतो.
तिची काय प्राईस असणार आहे? तर मित्र बाराशे पन्नास हजार डिस्काउंटसोबत ना हजार रुपयाला.
हे खास नावाजलेला असतो प्रिंट,
तर मित्र कलमकारीमध्ये आणि फॅब्रिक पण सॉफ्ट आहे. हे बघा, हे बघा, मल कॉटन आहे,
प्युअर कॉटन येतो, मल कॉटन असतो, कापड वगैरे एकदम सॉफ्ट राहतो, प्युअर कॉटन येतो. सहा चाळीसची साडी असतो, विथ ब्लाऊज पीस सोबत येतो, ब्लाऊज पीस सोबत.
सहा चाळीसची. ओके, तर मित्र विथ ब्लाऊज पीस असणार आहे. आणि हे बाकीचे?
हे सगळ्यांना ब्लाऊज पीस येणार. हा, ब्लाऊज पीस सगळ्यांना.
अच्छा, विथ ब्लाऊज पीस आहे. तर मित्रांनो जेवढ्या साड्या दाखवल्या ना मी, सर्व ब्लाऊज सोबत असणार आहे.
साडी हे विविंग केलेलं आहे, प्रिंट राहत नाही, आतमध्ये बुट्टे असतात आणि पूर्ण बुट्टे येणार आणि प्युअर कॉटनमध्ये मिक्स वगैरे काही राहत नाही, काही नाही.
अच्छा, प्युअर हँडलूममध्ये. ओके, आतमध्ये बुट्टी आहे. ओके मित्र, प्युअर कॉटनमध्ये
शंभर टक्के कॉटन विथ ब्लाऊज पीस सोबत येतो.
आहे, विथ ब्लाऊज पीस आहे.
बॉर्डर वगैरे रिच असतो.
ओके, याच्यामध्ये किती कलर ऑप्शन आहे?
याच्यात प्रत्येकामध्ये सहा कलरचा सेट असतो.
अच्छा, सहा कलरचा सेट. तर मित्र प्रत्येकामध्ये सहा कलरचा सेट मिळणार
याच्यात हा एक पॅटर्न येतो, ज्यूटमध्ये बॉर्डर येतो.
आहे. जूटमध्ये,
हो, <clears throat> जर कसं धुतल्यानंतर श्रिंक होतो, हे श्रिंक वगैरे काही होत नाही.
तर मित्र जूटमध्ये हे बघा, किती भारी दिसते साडी आणि कलर पण भारी आहे, दिसायला खूप छान दिसतं.
हो, श्रिंक वगैरे काही होत नाही, काही नाही. <clears throat> Solapuri Irkal आहे.
आणि बघा सोलापुरी इलक इलकरी पण मिळणार आहे.
इरकल इरकली पण असं टोक टोक पदर येणार,
हे बघा सोलापुरी इलकरी आहे, हे बघा, भारी दिसतं बघा.
टोक पदर वगैरे येणार. असं वेगळा येतो, काट येतो. सहा चाळीसची साडी असते.
अच्छा, सहा चाळीसची साडी, हिची काय प्राईस असणार आहे?
साडी पंधराशेच आहे, डिस्काउंट लेस करून बाराशे पर्यंत.
ओके, त्यामुळे पंधराशे रुपये सांगतात ते, पण डिस्काउंटसोबत आपल्याला बाराशे रुपयाला मिळणार आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांच्याकडे पूर्ण स्टॉक आहे.
हे असं पटोला कॉटन साडी येतो डेली यूजसाठी, प्युअर कॉटन.
हे बघा पटोला साडी आहे डेली यूजसाठी, म्हणजे डेली वेअरमध्ये तुम्ही यूज करू शकता.
याच्यात असं याच्यात हे पटोला थोडं सिल्क मिक्स असतो. तो हे बावीसशे पर्यंत येतो डिस्काउंट लेस करून, डिस्काउंट लेस करून बावीसशे पर्यंत येतो.
तर मित्र याच्यामध्ये ना सिल्क आहे ना मिक्स आहे. कितीला बोलले? ओके, तर मित्र डिस्काउंट लेस करून ना बावीसशे रुपयाला आपल्याला मिळणार आहे. बघ सुंदर आहे, दिसायला पण भारी दिसते साडी.
हे सगळे याच्यातले असं ड्रेस मटेरियल येतात टॉपसाठी कापड, ड्रेस मटेरियल हे असं टॉपसाठी ड्रेस मटेरियल.
आणि बघा ड्रेस मटेरियलवर पण मिळणार आहे. टॉप साडी आहे सगळे कॉटनमध्ये आहे पूर्ण.
हो, प्युअर कॉटनमध्ये.
हो, आणि कलर ऑप्शन पण खूप आहे बघा त्यांच्याकडे. डिस्प्लेमध्ये ना साड्या पण लावल्या बघा इथे पूर्ण. हो ओके. नाही बघा इथे आपल्याला बेडशीट वगैरे, चादरी वगैरे किंवा टॉवेल वगैरे पाहायला मिळणार आहे. त्यांच्याबद्दल संपूर्ण माहिती घेऊया. आता बेडशीटची प्राईस काय असणार आहे?
हे सोलापूरचे प्रसिद्ध बेडशीट आहेत.
अच्छा, सोलापूरच्या प्रसिद्ध बेडशीट, सोलापूरच्या ना प्रसिद्ध बेडशीट आपल्याला इथे पाहायला मिळणार आहे.
हे सोलापूरचे बेडशीट कमीत कमी साडेतीनशेपासून चालू आहे. हे साडेतीनशे, हे साडेतीनशे,
साडेतीनशेपासून स्टार्टिंग, तर मित्रांनो साडेतीनशेपासून स्टार्टिंग प्राईस असणार आहे.
हे पाचशे
बघा ही पाचशे रुपयाला आहे आणि क्वालिटी पण तशी आहे आणि हेवी आहे.
आणि साडेपाचशे.
हे बघा ही साडेपाचशे रुपयाला,
कलर कलर डिझाईन भरपूर मिळते त्यात.
किती भारी दिसतो. पुन्हा लुक दाखवतो तुम्हाला. साडेपाचशे रुपयाला. आणखी काय काय मिळणार आहे आपल्याला?
अजून त्यामध्येच एक नवीन पॅटर्न तयार केलेलं आहे च सोलापूर चादरीमध्ये. असं उलन चादर म्हणून तयार केलेलं आहे.
काय बोलता?
उलन चादर, उलन कॉटन हे दोन्ही मिक्स करून तयार केलेलं आहे.
उडण चादर. ओके
हे उन्हाळ्यात पण वापरू शकतो, हिवाळ्यात पण वापरू शकतो.
ओके, तर मित्र बघा ही चादर आहे ना तुम्ही उन्हाळ्यामध्ये पण आणि हिवाळ्यामध्ये पण वापरू शकता. बघा पूर्ण लुक दाखवतो तिच्या पण.
हिची काय प्राईस असणार आहे?
हे डिस्काउंट लावून साडेसहाशे रुपयाला आहे.
साडेसहाशे. ओके, तर डिस्काउंटसोबत आहे ना साडेसहाशे रुपयाला आपल्याला मिळणार आहे.
हे चादरीमध्ये चार प्रकार झाले.
हो.
आता आपण प्रवासाला वगैरे जात आहोत त्या त्यासाठी खास बनवलेले एकदम सॉफ्ट अँड लाईट वेट.
हो. ओके, तर मित्रांनो या चादरी आहे ना तुम्ही प्रवासाला कुठे जात असाल ना तर सोबत घेऊन जाऊ शकता.
हो, आणि
एकदम हलक्या फुलक्या आहे आणि क्वालिटी पण तिची आहे.
एकदम हलकी,
हो. पूर्ण लुक दाखवतो तुम्हाला इथे पण.
बॅगेमध्ये कुठं पण बघू शकतो असू शकतो.
इझिली तुम्ही ना वॉश करू शकता त्याला.
हो, दोन्ही साईडनी वापरू शकतो. लाईट पाहिजे लाईट, डार्क लाईट पाहिजे लाईट, डार्क पाहिजे तर डार्क.
अच्छा, दोन्ही साईडने वापरू शकता. त्यामुळे दोन्ही साईडने तुम्ही वापरू शकता त्याला. हे बघा, हिची काय प्राईस असणार आहे?
त्याची तुम्हाला डिस्काउंट देऊन सहाशे रुपयाला बसते डिस्काउंट.
सहाशे रुपयाला डिस्काउंटसोबत. डिस्काउंटसोबत आहे ना सहाशे रुपयाला मिळणार आहे.
हे चादरीचे प्रकार झाले.
हे बघा, हे सर्वांना तुम्हाला चादरीचे प्रकार दाखवले याच्यामध्ये. आणखी काय दाखवलं?
आणखी हा रजाईचा प्रकार आहे.
रजाई.
हे सोलापूरची प्रसिद्ध रजाई.
नंतर सोलापूरची प्रसिद्ध रजाई पण यांच्याकडे अवेलेबल.
हा सर्व अंगावर ओढण्याचे प्रकार आहेत. हे रजाईमध्ये साडेसातशे ते आठशे दोन प्रकारचे रजाई,
साडेसातशे ते आठशे. ओके, दोन प्रकार असणार.
दोन प्रकार साडेसातशे.
तर साडेसातशे ते आठशेच्या रेंजमध्ये दोन प्रकार असणार आहे. हे बघा,
तीन तीन कपड्यांनी बनलेली असते, आतून मधून बाहेरून तीन कपडे, तीन प्लेअरमध्ये आहे.
व तीन लेअरमध्ये. हे बघा, आणि दोन्ही साईडने यूज करू शकता तुम्ही. हे बघा, तुम्हाला दाखवतो पूर्ण.
दोन्ही साईडने यूज करू.
हे बघा, ही बॅक साईड आहे आणि फ्रंट साईड आहे, म्हणजे दोन्ही साईडने तुम्ही यूज करू शकता. आणि सॉफ्ट आहे पूर्ण, कापड पण भारी आहे.
ह्याच्यात डबल सिंगल दोन्ही पण येते.
अच्छा, डबल सिंगल पण येणार. ओके, तर मित्रांनो याच्यामध्ये डबल सिंगल दोन्ही येणार आहे. आणि बघा त्याच्यामध्ये कलर ऑप्शन पण त्याच्याकडे खूप सारे अवेलेबल आहे.
कलर ऑप्शन इथे ठेवलेले आहेत सर्व.
पूर्ण स्टॉक आहे त्यांच्याकडे. ओके, आणखी काय काय?
आणखीन आपल्याला डबल बेड मिळतील. आता वरती लावलेले सर्व डबल आहे.
अच्छा, डबल बेडचे बेडशीट.
हां, डबल डबलमध्ये तुम्हाला सात बाय आठ, साडेसात बाय साडेआठ, आठ बाय नऊ, नऊ बाय नऊ, दहा बाय दहा हा सर्व प्रकार तुम्हाला मिळून जाईल.
हो, ओके, त्यांची प्राईस काय असणार आहे त्यांची?
ते तुम्हाला पाचशेपासून ते पंधराशे रुपयेपर्यंत आहे.
ओके, तर जरा पाचशे रुपयापासून पंधराशे रुपयाच्या रेंजमध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे. आणि दादानी कोणकोणत्या साईजचे ना बेडशीट ड डबल बेडच्या तुम्हाला मिळणार आहे ना सर्व सांगितलं आहे.
काय
आणि सिंगल बेड पण आपल्याकडे अवेलेबल आहे.
सिंगल बेड पण अवेलेबल आहे. हे खालचे लावलेले सर्व सिंगल आहे,
अच्छा, खालचे सगळे सिंगल बेड आणि वरचे डबल बेड.
वरचे डबल.
तर मित्र खाली जेवढी पण लाईन लावली नाही बघा ही डिस्प्लेमध्ये, ते सिंगल बेड आहे. आणि वरती बघा, वरची लाईन आहे ना पूर्ण डबल बेडची लाईन आहे. हो.
हा शंभर आहे,
ओके, तर मित्र बघा हे शंभर रुपयाला असणार आहे.
हे शंभर आहे, हे एकशे, हे तीस बाय साठ,
आणि साईज काय असते त्यांची? तीस बाय साठ. ओके, तर मित्र बघा एकशे वीस रुपयाला असणार आहे.
हे एकशे वीसला येत आहे. इथनं चालू होते सर्व.
ओके, आणि यांची काय प्राईस असणार आहे?
हे दोनशे रुपये, अडीचशे रुपये.
हे दोनशे रुपयाला, अडीचशे रुपयाला. तर मित्र बघा हे दोनशे रुपयाला असणार, थोडे हेवी क्वालिटीमध्ये.
त्यामध्ये हा जरा तीनशे रुपयाला फुल साईज,
आणि बघा हा तीनशे रुपयाला हवेल आहे.
full size
हो, आणि त्याच्यामध्ये पण त्यांच्याकडे कलर ऑप्शन आहे, मी तुम्हाला दाखवतो.
colour colour
हे बघा, कलर ऑप्शन पाहू शकता. जसं की तीनशे रुपयाला असणार आहे.
सतरंजीमध्ये प्रकार वेगळा आहे.
अच्छा, सतरंजीमध्ये. ओके
सतरंजीमध्ये सुद्धा हा उलन उलनमध्ये तयार केलेली सतरंजी आहे. हे पाच बाय साडेसातमध्ये फक्त एकाच साईजमध्ये बनवलेलं आहे.
ओके पाच बाय सातमध्ये, पाच बाय साडेसात.
पाच बाय साडेसात.
ओके, तर मित्रांनो पाच बाय साडेसात एकाच साईजमध्ये बनवली आहे. हे बघा सतरंजी आहे. आणि जी प्राईस काय असणार आहे?
हे डिस्काउंट तुम्हाला साडेपाचशे रुपये.
ओके, तर मित्रांनो डिस्काउंट करून ना आपल्याला साडेपाचशे रुपयाला मिळणार. ओके, आणि त्याच्यामध्ये पण त्यांच्याकडे कलर ऑप्शन आहे.
कलर येतील तुम्हाला. प्लेन पाहिजे तर प्लेन.
अच्छा, प्लेन पण मिळणार. तर मित्रांनो प्लेन प्लेन पाहिजे, प्लेन पण मिळणार आहे. बघा प्लेनचा पण ऑप्शन आहे आणि वेगवेगळ्या कलरवाली पाहिजे तशी तुम्हाला इथे सतरंजी मिळणार आहे. नमस्कार दादा.
नमस्कार सर.
दादा, आपल्या स्टॉलला कोणकोणत्या बॅग्स पाहायला मिळणार आहे?
लेडीजसाठी खास तुम्हाला सोलापूरचे हँडबॅग, हां, जे कॉटनच्या कापडापासून बनवलेले आहे.
सोलापूरची हँडबॅग. ओके, कॉटनच्या कापडापासून बनवली आहे.
हां, पूर्ण वॉशेबल आहे कॉटनच्या कापडापासून.
ओके, तर मित्र पूर्ण वॉशेबल आहे.
हां, हे चारशे सदतीसचे डिस्काउंट करून फक्त तीनशे पन्नास रुपये
काय प्राईस असणार आहे स्टार्टिंग? तर मित्र डिस्काउंटसोबत आहे ना तीनशे पन्नास रुपयाला मिळणार आहे.
तीनशे पन्नास. ह्याच्यात तुम्हाला असं हे वर्क केलेले पण मिळेल तुम्हाला.
ओके, तर मित्र वर्क केलेली पण आहे बॅग तुम्हाला मिळणार आहे.
तीनशे पंच्याहत्तरचे तीनशे रुपये
हे बघा तीनशे रुपयाला मिळणार. तीनशे पंच्याहत्तरची बॅग आहे ना तीनशे रुपयाला मिळणार आहे.
तीनशे रुपये.
आणि क्वालिटी पण आहे.
आणि असं जूट जूटची बॅग पण हे बघा, असं जूटची बॅग पण आहे.
आणि त्याच्यामध्ये पण बघा त्यांच्याकडे ना कलर ऑप्शन पण आहे, तुम्हाला दाखवतो बघा. हे बघा कलर ऑप्शन पाहू शकता बघा त्यांच्याकडे. आणि बघा जूटची बॅग पण आहे त्यांच्याकडे अवेलेबल.
जूटची बॅग जे ते पॅचवर्क केलेलं आहे.
ओके, तर मित्रांनो पॅच वर्क पण केलं आहे बघा. हिची काय प्राईस असणार आहे?
हे चारशे सदतीसचे साडेतीनशे रुपये
तर मित्रांनो चारशे सदोतीस रुपयाची आहे, पण तीनशे तीनशे पन्नास रुपयाला आपल्याला मिळणार आहे.
डिस्काउंट तीनशे पन्नास.
ओके, आणि ही कोणती?
यातलेच पॅटर्न वेगळे,
अच्छा, पॅटर्न बॅग. ओके, तर पॅटर्न बॅग आहे. हे बघा किती भारी. त्याच्यामध्ये पण कलर ऑप्शन आहे.
त्याच्यात पण बरेचसे कलर मिळेल.
हे बघा, हे बघा, हे बघा कलर वगैरे पाहू शकता.
असं पण प्रकार मिळेल.
ओके, तुम्ही डिझाईन वगैरे पाहू शकता.
असं पॅचवर्क केलेलं असंही
आणि बघा मोठी साईजमध्ये पण पॅच वर्क केलेली आहे. हे बघा, यांची काय प्राईस असणार आहे?
हे दोनशे पन्नासचे आणि तीनशे रुपयाचे.
ओके, आणि या छोट्या बॅगची प्राईस काय असणार आहे या सगळ्यांची?
छोटे बॅग शंभर रुपयापासून,
शंभर रुपयापासून. ओके,
हे शंभर रुपयाला, एकशे वीसला आहे आणि एक एकशे ऐंशी रुपयाला.
ही एकशे वीस रुपयाला. नंतर बघा ही एकशे ऐंशी रुपयाला.
आणि असं ज्वेलरी मेकअपसाठी कुठं ट्रॅव्हलिंगला जाताना वापरायला ज्वेलरी बॉक्स पण आहे.
ओके, ज्वेलरी बॉक्स पण आहे आपल्याकडं. मित्र ज्वेलरी बॉक्स पण आहे.
असं बरेचसे कप्पे येतील याच्यात.
ओके, मित्र बरेचसे कप्पे पण आहे. आणि याची प्राईस काय असणार?
हे दोनशे रुपयाला येईल.
दोनशे रुपयाला. ओके, आणि त्याच्यामध्ये बघा कलर ऑप्शन अवेलेबल आहे त्यांच्याकडे.
ब्लाऊज कवर पाहिजे, ब्लाऊज कवर पण आहे.
ओके, तर मित्र ब्लाऊज कवर पण आहे.
आणि असं आणि असं साडी कवर पाहिजे तर साडी कवर पण आहे.
आणि बघा साडी कवर पण आहे.
याच्यात पण बरेचसे कलर मिळेल.
ओके, यांची काय प्राईस असणार आहे?
हे दोनशे रुपयाला येतो आणि हे तीनशे रुपयाला येतो.
हे दोनशे रुपयाला. तर मित्र हे तीनशे रुपयाला आहे आणि दोनशे रुपयाला आहे. म्हणजे ब्लाऊज कवर आहे ना दोनशे रुपयाला आणि साडी कवर तीनशे रुपयाला आपल्याला मिळणार.
असं स्लिंग बॅग पण जे मोबाईलसाठी वापरतात ना असं हे पण चालेल.
हो. ओके, तर मित्रांनो स्लिंग बॅग पण आहे
फक्त आणि फक्त एकशे साठ रुपयाला मिळेल.
बघा एकशे साठ रुपयाला आहे आणि क्वालिटी पण आहे. वॉशेबल आहे सगळं.
बरेचसे कलर. हा वॉशेबल कपड्याचे आहेत.
हे बघा, तर मित्रांनो इथे शर्ट्स वगैरे पण पाहायला मिळेल.
लहान मुलांचे कुर्ते वगैरे आहेत, कुर्ते पायजामा
ओके, तर मित्रांनो लहान मुलांचे कुर्ता पैजामा पण मिळणार आहे.
गुढीपाडव्यासाठी खास.
अच्छा, गुढीपाडव्यासाठी बघा.
हां, ते पाचशे रुपये येतं.
प्राईस काय असणार आहे? पाचशे रुपयाला. ओके, तर मित्रांनो पूर्ण सेट आहे ना पाचशे रुपयाला.
आता समर समरला वापरायला तुम्हाला बंडी पण शंभर टक्के कॉटनच्या कापडा बनवलेलं आहे,
ओके, मित्र बंडी पण मिळणार आहे शंभर टक्के ना का कॉटन कॉटनची बनलेली.
शंभर टक्के कॉटन.
ओके, काय प्राईस असणार आहे?
हे तीनशे पन्नास रुपये आहे फक्त.
तीनशे पन्नास रुपयाला फुल. तर मित्रांनो तीनशे पन्नास रुपयाला. आणि शर्टची प्राईस काय असणार आहे?
आणि समरसाठी असं कॉटनचे शर्ट पण, समरसाठी असं व्हाईटचे पण बरेचसे कलेक्शन अवेलेबल आहे.
ओके, तर मित्रांनो व्हाईटमध्ये आणि किती सुंदर दिसतो बघा,
आणि फक्त आणि फक्त पाचशे रुपयाला मिळेल तुम्हाला.
फक्त पाचशे रुपयाला.
असं डिझाईनचं पण येतं.
कोणते पण पाचशे रुपयाला का सगळे?
पाचशे आणि सहाशे दोन रेंज.
पाचशे आणि सहाशे. ओके, तर पाचशे आणि सहाशे अशी दोन रेंजमध्ये असणार आहे.
हो,
तो पूर्ण लुक दाखवतो. आणि बघा हा पण दाखवलं ना त्यांनी काढून. असे प्रिंटेड पाहिजे प्रिंटेड पाहिजे, सिंगल कलरमध्ये पाहिजे तसे तुम्हाला मिळणार आहे. हे बघा, हे सगळे सिंगल कलरमध्ये.
खादीचे कलर पाहिजे कलर.
हे बघा, हे पण हे बघा, हे सगळे सिंगल कलरमध्ये. आणि साईज कोणकोणते अवेलेबल आहे आपल्याकडे?
साईज तुम्हाला अडतीस पासून तुम्हाला सेहेचाळीस पर्यंत साईज अवेलेबल.
ओके, अडतीसपासून शेहेचाळीसपर्यंत.
सेहेचाळीस.
ओके, तर मित्रांनो बघा हा एक स्टॉल आहे, तो पण आपण कव्हर करूया. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा आपल्या स्टॉलला काय पाहायला मिळणार आहे?
आपल्याकडं टावेल्स, पंचे, बेडशीट, चादरी, सोलापुरी सगळे व्हरायट्या मिळतील.
ओके
हे आपल्याकडे हे पंचे आहे, सोलापुरी पंचे.
ओके ओके, पंचीची प्राईस काय असणार आहे?
हे दीडशे रुपये किंमत आहे, डिस्काउंट प्राईज आहे एकशे तीस रुपये.
तर मित्रांनो दीडशे रुपयाला सांगता, पण डिस्काउंटसोबत आपल्याला एकशे वीस रुपयाला आपल्याला मिळणार आहे.
एकशे पंचवीस रुपये किंमत आहे, शंभर रुपयाला मिळतो.
आणि बघा हा शंभर रुपयाला मिळणार आहे. आणि बघा कॉटनचा आहे आणि क्वालिटी पण छान आहे.
असे नॅपकिन्स वगैरे आहेत कॉटनचे, आपल्या किचनमध्ये वापरायला वगैरे, बेसिनपाशी किचनमध्ये वापरायला.
ओके,
हे दीडशेला चार आहे, डिस्काउंट प्राईज आहे एकशे वीस रुपयाला चार पीस मिळतील.
त्यामुळे एकशे वीस रुपयाला चार पीस मिळणार आहे डिस्काउंटसोबत आहे.
कॉटनचे रुमाल वगैरे पण आहे.
आणि बघा ह्या नॅपकिनची प्राईस काय असणार?
कॉटनचे रुमाल आहे, एकशे पंचवीसला चार आहे, डिस्काउंट प्राईज आहे शंभर रुपयाला चार पीस मिळतील.
ओके, तर शंभर रुपयाला चार मिळणार आहे. आणि आणि त्याच्यामध्ये पण त्यांच्याकडे बघा ऑप्शन अवेलेबल आहे.
आणि आपल्याकडे बेडशीट्स पण आहेत.
व्हाईट पाहिजे व्हाईट मिळणार आहे, कलरिंग पाहिजे कलरिंग पण मिळणार आहे.
हां, भरपूर व्हरायटी आहे, सगळे व्हरायटी बेडशीट्स सिंगल बेडचे आहेत आणि डबल बेडचे बेडशीट्स आहेत.
अच्छा, वरची डबल सिंगल बेड आहे का?
वरचे सगळे सिंगल बेडचे दोनशे रुपयापासून
ओके, तर वरची लाईन आहे पूर्ण सिंगल बेडची आहे. त्यांची काय प्राईस असणार आहे सिंगल बेड?
दोनशेपासून सहाशे रुपयेपर्यंत क्वालिटी आहे सिंगल बेडमध्ये आणि सहाशेपासून बाराशेपर्यंत डबल बेडचे बेडशीट आहे.
दोनशेपासून सहाशेपर्यंत. ओके, त्यामुळे सहाशेपासून ना बाराशे रुपयाच्या रेंजमध्ये आपल्याला डबल बेडची बेडशीट पाहायला मिळणार आहे. आणि बघा कलर ऑप्शन पाहू शकता बघा, तर प्रत्येकावरती डिझाईन वगैरे वेगवेगळी.
आणि दोनशे रुपये भर भरपूर व्हरायटी आहेत. आणि हा बेडशीट आहे, दोनशे पन्नास रुपये किंमत आहे याची, डिस्काउंट प्राईस आहे दोनशे रुपये.
साईज काय असणार आहे ही बेडशीट?
चार फूट बाय साडेसात फूट येणार सिंगल बेड, चार बाय साडेसात,
चार बाय साडेसात. ओके, तर मित्रांनो चार बाय साडेसात आहे साईज असणार आहे.
दोनशे पन्नास रुपये किंमत आहे, दोनशे रुपयाला मिळतो. आणि त्याच्यातला पाच बाय साडेसात,
अच्छा, तर मित्रांनो दोनशे पन्नास रुपये दोनशे रुपयाला आपल्याला मिळणार आहे. आणि त्याच्यामध्ये बघा कलर ऑप्शन आहे त्यांच्याकडे.
त्याच्यातला पाच फूट बाय साडेसात फूट घेतला ना तीनशे बारा रुपये किंमत आहे, अडीचशे रुपयाला मिळते.
ओके, पाच बाय साडेसात. तर मित्रांनो ही पाच बाय साडेसातची साईज आहे.
पूर्ण लुक दाखवतो.
हे चादर कम बेडशीट दोन्ही प्रकार यूज करू शकतो. आता उन्हाळ्यात अंगावरही घेऊ शकतो आणि बेडशीट म्हणूनही यूज होतो.
ओके, तर म्हणजे टू इन वन यूज आहे त्याचं.
टू इन वन आहे, चादर कम बेडशीट. अशी आहे बेडशीट आहे, चादर कम बेडशीट. हा तीनशे पंच्याहत्तरचा तीनशे रुपयाला मिळेल.
ओके, तीनशे पंच्याहत्तर रुपयाला सांगतोय, पण तीनशे रुपयाला आपल्याला मिळणार आहे.
रजई वगैरे कॉटनचे रजई पण आहेत आपल्याकडे.
अच्छा, कॉटनच्या रजाई पण आहे आपल्याकडं.
हजारचा किंमत आहे, आठशे रुपयाला मिळतो तुम्हाला. प्युअर कॉटन,
तर किंमत बघा हजार रुपये, पण आपल्याला आठशे रुपयाला मिळणार आहे. आणि याच्यामध्ये कलर ऑप्शन किती असणार आहे?
प्युअर कॉटन कलर भरपूर व्हरायटी आहे सर, भरपूर कलर्स डिझाईन्स असे वेगवेगळे कलर्स
अच्छा, भरपूर मिळणार आहे. ओके, तर मित्रांनो भरपूर कलर मिळणार आहे त्याच्यामध्ये आणि खूप सुंदर सुंदर कलर आहे बघा, दिसायला खूप भारी दिसतात आहे.
कलर्स.
पूर्ण लुक दाखवतो. I hope मित्रांनो तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर मित्रांनो भेटूया नेक्स्ट प्लेसमध्ये नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.